अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आज शनी प्रदोष आहे, श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार आहे आणि आज शनी प्रदोषची जी सेवा आहे भगवान शंकराची, ज्यांना प्रदोष व्रत सुरू करायचं आहे, कोणाचं प्रदोष व्रत खंडित झाला असेल आणि काही काही अडचणी असतात, भौतिक अतिभौतिक, कोणतेही काम आपलं होत नसेल, मार्ग अडकत असेल, कोणतेही सुचत नसेल आपल्याला काय करावं, तर तुम्ही शनी प्रदोष किंवा प्रदोषाची आज जे व्यक्ती भगवान शंकराची पूजा करणार त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त होणार. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज श्रावण शनिवार आहे. आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये भद्रा मारुती, त्याला खूप गर्दी होती आज. आणि आज जो शनी प्रदोष आहे, शनी प्रदोष मध्ये आज संध्याकाळी आपण किंवा दिवसभरामध्ये महादेवाचं दर्शन तरी घ्यायला पाहिजे. महादेवाला 108 कोणते पण फुलं, कोणतेही फुलं किंवा 21 बेलपत्र असेल, 21 तांदूळ असेल, 108 तांदूळ असेल, तुम्ही आज महादेवाला व्हायला पाहिजे. हे जर आपण शनी प्रदोष किंवा प्रदोष व्रत ज्यांना सुरू करायचं आहे, ज्यांचा खंडित झाला असेल तर तुम्ही प्रदोष व्रत सुरू करू शकता. प्रदोष व्रतामध्ये दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर आपण अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक केल्यानंतर महादेवांची आरती करायची, नैवेद्य आरती करायची आहे. आणि महादेवाला चुरम्याचा लाडू खूप आवडतो. चुरम्याचा लाडू असेल, दही भात असेल, परत महादेवाची आरती करायची आणि जे व्रत आहे ते व्रत आपण करू शकता. प्रदोष व्रतामध्ये खूप ताकद आहे. सगळ्यात चांगलं व्रत प्रदोष व्रत आहे. महादेवाचं नामस्मरण आज करू शकता, महादेवाचे 108 नावं तुम्ही म्हणू शकता, जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता, घरी पण करू शकता. कोणाचे अडलेले काम होत नसेल, कोणते ग्रहमान असेल, होत नसेल कोणते काम, तर तुम्ही शिव उपासना म्हणजे महादेवाचं जर आज शनिवार आहे, आज महादेवाचं जर तुम्ही सेवा केली तर सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. ओम नमः शिवाय हा मंत्र जर जप करू शकता. जेवढ्या साधा आणि सोपं जर केला ते भगवान महादेवाला खूप प्रिय आहे.
आणि तुम्ही मनापासून जर सेवा केली, आता खूप जण म्हणतात मग 16 सोमवार आमच्याकडून होत नाही, 16 सोमवार खूप कठीण आहे, असं काहीच नाही. कोणतीही गोष्ट कठीण नसते, मनापासून करायला पाहिजे. खूप जण करतात बा, 16 सोमवार असेल, प्रदोष व्रत असेल, मी खूप जण बघतो की प्रदोष व्रत खूप मनापासून करता. प्रदोष व्रताच्या दिवशी आपण मौन धारण करायचं, शांत राहायचं. दिवसभरामध्ये जेवढं तुम्हाला शांत राहता येईल तेवढी सेवा भगवान महादेवापर्यंत पोहोचत असते. तसंच एकादशी व्रत असेल, एकादशीला पण तुम्ही शांत राहू शकता. तसंच गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, भागवत पारायण, तुम्ही कोणतंही पारायण करत असणार त्या वेळेमध्ये तुम्ही मौन धारण करायचं. आज शनिवार आहे, परत शनी प्रदोष पण आहे. संध्याकाळच्या वेळेस सायंकाळी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस 6 वाजता महादेवाचा अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त किंवा दूध असेल, पंचामृत असेल, दही दूध हे सगळं एकत्र करून महादेवाचं ओम नमः शिवाय म्हणून जरी तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा महादेवाचे 108 नामावली आहे, ते नामावली म्हणायची, आपण स्वतः म्हणायची आणि महादेवाला विनंती करायची की हा पूर्ण श्रावण महिना जे तुम्ही आमच्याकडून सेवा करून घेतली अशी सेवा आमच्याकडून करून घ्या. फक्त श्रावण महिना आहे म्हणून सेवा करायची का? तसं नाही. तुम्ही वर्षभर महादेवाची जर सेवा केली तर महादेव आहेत हे भोलानाथ आहे. तुम्ही थोडी सेवा करा त्यांची, ते तुम्हाला पूर्ण फळ देत असतात. खूप जण जे असं ते 16 सोमवार असेल, हे असेल, ते सगळे व्रत करत असतात. कशासाठी? मागण्यासाठी, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. पण महादेवाला तुम्ही आज काही न मागता काहीच नाही म्हणायचं, काही आम्हाला काही नको महादेवा, फक्त तुमची सेवा करण्याची बुद्धी द्या. कारण की देवाचं करायचं म्हटल्यावर खूप लोकांना जीवावर येतो, आळस येतो, करा वाटत नाही. बाकी गोष्टी दुसऱ्यांची निंदा करायला त्यांना सांगा, 2 घंटे निंदा करत बसतील. मोबाईल खेळायला सांगा, 2 घंटे मोबाईल खेळत बसतील. टीव्ही बघायला सांगा, टीव्ही बघतील. पण आपल्या देवाची सेवा करायला कोणाला आवडत नाही. तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये नुसतं जायचं, आज नुसतं जा, काही मागू नका. भोलेनाथा महादेवा, तुम्ही फक्त आमच्याकडून सेवा करून घ्या आणि तुमच्यापासून आम्हाला दूर लोटू नका, असं महादेवाला म्हणायचं. खूप जण रोज पाणी टाकतात, खूप जण रोज सेवा करतात महादेवाची. महादेवाला जेव्हा आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपल्या ज्या अंगठ्या असतात त्या सगळ्या अंगठ्या काढायच्या, महादेवाच्या लिंगाची पूजा करायची. ती खूप एक प्रकारची ऊर्जा असते, खूप ऊर्जा आहे. जेव्हा वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर आहे तिथं पण जेव्हा आम्ही गेलो होतो, ते अनुभव सांगतो आपल्याला, तिथं पण गेलो होतो पहिल्यांदा, म्हणजे ओम असेल, स्वामिनी असेल, माझे आई वडील होते, आम्ही सोबत आम्ही गेलो होतो. तर एवढी गर्दी होती, खूप गर्दी.
तर एवढ्या गर्दीमध्ये काय झालं, ओम स्वामीनी होते, माझे आई वडील सोबत होते. एवढ्या गर्दीमध्ये काय झालं, ओम हरवला. <laughs> ओम हरवला, एवढी गर्दी, मी हँग झालो. मी म्हटलं आता स्वामीनी तरी व्यवस्थित ठेवा. ओम कुठे गेला माहितच नाही. मी आवडू लागलो, ओम ओम करू लागलो, पण ओम सापडलाच नाही. ओम कुठे जाऊन बसला होता, आतमध्ये जाऊन डायरेक्ट मंदिराच्या तिथे गेला होता. म्हणजे एवढ्या मोठ्या गर्दीतून महादेवानी आम्हाला डायरेक्ट आतमध्ये नेलं. मग आतमध्ये गेल्यानंतर तो आतमध्ये बघितलं, आतमध्ये नाही सापडला. नंतर त्यांनी आवाज दिला, मग ओम सापडला. ओम सापडल्यानंतर मग तिथलचे जे पोलीसवाले होते ते म्हणले, भैया लहान लहान मुलं आहे, तुम्ही डायरेक्ट दर्शन घ्या. त्यांनी मग डायरेक्ट आम्हाला दर्शन घेतलं. आणि माझी आई असेल, वडील असेल, थोडं त्यांना चालता येत नाही, त्यांना पण दर्शन डायरेक्ट झालं. म्हणजे एवढ्या मोठ्या गर्दीमधून महादेवानी डायरेक्ट बोलून घेतलं, तिथं दर्शन झालं, दर्शन केलं आणि महादेवाचा जे अभिषेक असतो तो झाला, दर्शन केलं. आपलं जे डोकं आहे ते महादेवाच्या चरणाजवळ ठेवलं. आणि मग मी नंतर बाहेरून विचार केला की एवढ्या मोठ्या गर्दीमधून, एवढी मोठी गर्दी होती, आम्ही विचार केला असता की मग बाहेरून दर्शन घेतलं असतं आणि वापस गेलो असतो. पण महादेवानी ओमला अशी काय बुद्धी दिली काय माहिती, ओम डायरेक्ट आतमध्ये गेला आणि आतमध्ये गेल्यानंतर त्याच्यामुळं आम्हाला, ओममुळं आम्हाला दर्शन झालं महादेवाचं, वेरूळच्या घृष्णेश्वराचं. म्हणून आपण जसं बघतो की होणार नाही, 16 सोमवार होणार नाही, प्रदोष व्रत होणार नाही, माझं हे होणार नाही, ते होणार नाही, आपण होणार नाही हे निगेटिव्ह गोष्ट सोडून द्या. भगवान महादेवाला आपल्याकडून करून घ्यायचंय. आपण कोण करणार आहे, आपली अवकात नाहीये. कोणतंही व्रत असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, महाराजांचा जप, प्रदोष व्रत, काही तुम्ही करा, 16 सोमवार, 9 गुरुवार, 11 गुरुवार, हे जे सगळ्या गोष्टी आहे हे भगवंतांच्या इच्छेमध्ये पाहिजे. त्यांची इच्छा नसेल तर आपण करू शकत नाही. आपण जे म्हणतो ना, आपण करतो, आपण काही नाही करतो, आपण शून्य आहे. मला त्या दिवशी खूप ओमचा खूप अनुभव आला की तेवढ्या गर्दीमध्ये आम्ही चप्पल स्टँड मध्ये गेलो आणि आम्ही विसरलो की ओम आमच्या सोबत येतो आणि हात जोडून हात सोडून तो कुठे गेला ते समजलंच नाही. म्हणून तेव्हापासून आम्ही थोडी काळजी घेतो, बाबा थोडं लेट झालं चालेल, पण मुलांना लक्ष द्यायला पाहिजे. पण त्याच्यामुळे का होईना महादेवांनी आम्हाला दर्शन दिलं, खूप छान दर्शन झालं. माझ्या आई वडिलांचं पण दर्शन झालं, आमचं पण दर्शन झालं, खूप मस्त दर्शन झालं. म्हणून तो वेरूळचा किस्सा मला आज पण माझ्या अंगावर काटा येतो की दर्शन होईल का नाही, पण झालं. तसंच आहे, आपली सेवा आहे ते आपण मनापासून सेवा करायची, घाबरायचं नाही आणि महादेवाला विनंती करायची, महादेवा आमच्याकडून जे चुकलं असेल काय असेल ते तुम्ही मानून घ्या आणि आमच्याकडून सेवा करून घ्या. आज सगळ्यांनी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं, तिथं दिवा घेऊन जा, महादेवाला अभिषेक आहे, दूध असेल, दही असेल, महादेवावर वाहा. मन प्रसन्न करून महादेवाचे दर्शन घ्या आणि महादेवाला म्हणायचं की फक्त आम्ही श्रावणापुरते तुमची सेवा करणार नाही आहोत, आम्ही आजन्म तुमची सेवा करणार आहोत, असं महादेवाला म्हणायचं आणि आपल्या घरी यायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.